माहितीबद्दल. यानंतर मुंबईतून एक महत्त्वाची बातमी येते आहे. Sushant Singh मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी सीबीआयची टीम आता मुंबईत पोहोचलेली आहे. सीबीआयचे अधिकारी मुंबईत दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे सीबीआयची टीम आता लगेच ॲक्शनमध्ये येते का हे पाहणं महत्त्वाचं असेल. पहिल्यांदा मुंबईत आल्यानंतर ते काय करतात, कुणाला भेटतात, कुणाची भेट घेतात, कुठे जातात, या असंख्य प्रश्नांची उत्तर आता लवकरच आपल्याला मिळणार आहेत. अजित मांढरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजित, सीबीआयची टीम मुंबईत दाखल झाली आहे, कुठे आहे आणि पहिलं काम काय?
विलास, सीबीआयची टीम जी आहे ती एअर इंडिया फ्लाईटनं दिल्ली मुंबई या एअर इंडिया फ्लाईटनं सहा सत्तावन्न वाजता मुंबईमध्ये हे प्लेन लँड झालेलं आहे. सध्या हे सगळे अधिकारी जे आहेत ते मुंबई विमानतळावरती आहेत. त्या ठिकाणी चेकिंग करून जी सध्या महामारीची परिस्थिती आहे ती सगळी प्रक्रिया करून करूनच हे सगळे अधिकारी जे आहेत ते विमानतळाच्या बाहेर पडणार आहेत. आणि जी माहिती मिळते त्या जवळपास चार अधिकारी आहेत आणि इतर जे अधिकारी आहेत ते उद्या संध्याकाळी येणार आहेत अशी माहिती मिळते.
किती अधिकारी आहेत? हम्म
वरिष्ठ अधिकारी या ह्या आत्ताच्या चार लोकां चार चार जणांमध्ये दोन वरिष्ठ अधिकारी आहेत आणि दोन त्यांच्या खालचे अधिकारी आहेत. तर या अनुषंगाने चार अधिकारी मुंबईत दाखल झालेले आहेत आणि हे सगळे अधिकारी जे आहेत ते केंद्र शासनाचे जे रेस्ट हाऊस आहेत त्या ठिकाणी राहणार आहेत.
बर
कारण का बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स येथील जे सीबीआयचं मेन हेडक्वार्टर आहे ते त्या ठिकाणी जवळपास दहा ते बारा जे कर्मचारी आहेत त्यांना कोविडची लागण झाली होती.
हा बर
त्यामुळे इथलं ऑफिस जे आहे ते तात्पुरतं इथलं काम जे आहे ते बंद ठेवण्यात आलेलं आहे आणि वेगळ्या ठिकाणी राहून वेगळ्या तीन चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी टीम जी आहे ती राहणार आहे आणि तिथून हे सगळ्यांची कामं केली जाणार आहेत.
हम्म हम्म
कारण का एकाच ठिकाणी सगळे राहणे आणि एका एकामेकांमुळे दुसऱ्या लागण होऊ नये याकरता ही सगळी खबरदारी घेण्यात आलेली आहे.
नक्कीच अजित अजित धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा सीबीआयचे अधिकारी आता मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. तर सुशांत मृत्यू प्रकरणाची चौकशी सीबीआयच्या खांद्यावर देण्यात आलेली आहे. त्यामुळे सीबीआयचे अधिकारी कशा प्रकारे या सगळ्याचा तपास करतात याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि यानंतर उत्तर प्रदेशातून एक महत्त्वाची बातमी आपल्या हाती येते. उत्तर प्रदेशच्या सीमेवरती आज नितीन राऊत ऊर्जा मंत्री यांना अडवण्यात आलेलं होतं. त्यानंतर नितीन राऊत नाईलाजास्तव वाराणसीला परतलेले आहेत. एका दलित सरपंचाची हत्या झाली, त्यानंतर तिथं भेट देण्यासाठी म्हणून राज्याचे ऊर्जा मंत्री नितीन राऊत हे उत्तर प्रदेशमध्ये गेले होते. आझमगड सीमा भागामध्ये उत्तर प्रदेश पोलिसांनी त्यांना रोखून धरलं. दलित सरपंचाच्या हत्येच्या प्रकरणाच्या नंतर राऊत हे त्या गावात जाण्याचा प्रयत्न करत होते, पण उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी त्यांना अडवलं. बरीच बाचाबाची झाली, त्यांनी धरणं आंदोलन सुद्धा करण्याचा प्रयत्न केला, पण आता वाराणसीला त्यांना परत यावं लागलेलं आहे. नाईलाज असतो पोलिसांनी त्यांना सोडलं नाही, त्यामुळे त्यांना परत यावं लागलंय.
आजमगढ़ जिले के बासगांव के प्रधान की दिन दहाड़े गोली मारकर निर्मम हत्या की गई है. उस कारण मैं उनके परिवार से मिलने के लिए जब आजमगढ़ आने की कोशिश में था तो आजमगढ़ के बॉर्डर पे गौरा बासपुर गांव के समीप यहाँ के जिला प्रशासन ने हमें रोक दिया है और हम सड़क पर बैठकर आंदोलन कर रहे हैं अभी कि हमें उस गांव में जाने दिया जाए. हम।
प्रशांत लीला रामदास आपले दिल्लीचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. प्रशांत, दलित सरपंचाच्या हत्ये प्रकरणावरून कुठेतरी काँग्रेस आणि भाजप आमने सामने आलेत असं म्हणावं लागेल?
बरोबर आहे. खास करून जर बघितलं उत्तर प्रदेशाच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून काँग्रेस आक्रमक झालेली आहे. आज काँग्रेसचे अनेक ज्येष्ठ नेते हे आझमगडला पोहोचले होते. खासदार पुनिया असो किंवा मग राज्याचे ऊर्जा मंत्री नितीन राऊत असो. पण महत्वाचं म्हणजे एका दलित कुटुंबाच्या प्रमुखाची हत्या होते, खास करून जो सरपंच असतो आणि सोबतच ज्या पद्धतीनं मारेकरी येतात, गोळ्या झाडून चालले जातात, त्याची चौकशी होते, पण आरोपींना अजूनही अटक होत नाहीये. त्या सरपंचाचं नाव सत्यमेव जयते असं होतं, पण ज्या पद्धतीने ही हत्या झाली त्यानंतर याचा रोष संपूर्ण काँग्रेस जणांनी व्यक्त केला, कारण की तो काँग्रेसचे नेते होते. यानंतर आज त्यांच्या कुटुंबियांना भेटण्याकरता आणि काही मदत कशी करता येईल आणि कशा पद्धतीने चौकशी सुरू आहे पोलिसांची याची माहिती घेण्याकरता खुद्द ऊर्जा मंत्री नितीन राऊत हे तिथे पोहोचले होते. पण त्यांना आजमगड सीमेवरती पहिल्यांदा रोखून धरण्यात आलं होतं. तेव्हा त्यांनी धरणा आणि आंदोलन केलं.
नक्कीच
त्यानंतर पायदळ त्यांनी आंदोलन करायला सुरुवात केली. त्यावेळेस त्यांचं कुठेतरी आजमगडला जाऊ शकलं, पण त्यांची कुटुंबियासोबत भेट होऊ
नक्कीच धन्यवाद प्रशांत, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.